जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे आपलं the Guruji YouTube चॅनलवर. मित्रांनो, सध्या आपण मागच्या व्हिडिओमध्ये जे काही मराठी विषयासंदर्भात बघा, तुमची भाषा 1 असेल किंवा भाषा 2 असेल तर मराठीमध्ये तुम्हाला माहिती आहे की 30 प्रश्न सध्या बघा भाषेमध्ये विचारले जातात आणि ह्याच्यामध्ये महत्त्वाचे जे काही या ठिकाणी बघा मराठी भाषेमध्ये विरुद्धार्थी शब्द देखील विचारले जातात. आणि मागील जर परीक्षा आपण बघितल्या 2013 ते 2021 दरम्यान तर त्याच्यामध्ये जवळपास जे काही ह्या ठिकाणी 3 ते 4 प्रश्न सध्या बघा विरुद्धार्थी शब्द आणि 3 ते 4 प्रश्न सध्या जे काही समानार्थी शब्द, तर अशा पद्धतीने तुम्हाला प्रश्न विचारले जातात. तर आतापर्यंत सध्या जे विचारलेले प्रश्न आहे तर त्या संदर्भात समानार्थी जे शब्द असेल किंवा विरुद्धार्थी शब्द असेल तर त्या संदर्भात आपण महत्त्वाचे व्हिडिओ सध्या बघा बनवत आहेत. तर आजच्या ह्या व्हिडिओमध्ये आपण सध्या 200+ जे सध्या विचारण्यात आलेले आहे आणि जे संभाव्य सध्या विरुद्धार्थी शब्द असेल तर ते विरुद्धार्थी शब्द सध्या बघा आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. मागे आपण समानार्थी शब्द बघितले होते, तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण विरुद्धार्थी शब्द बघूया. तर हे जे शब्द आहे तर तुम्ही बघा व्हिडिओ फक्त या ठिकाणी न बघता फक्त डायरेक्ट ऐकू देखील शकता, त्याच्याने तुमचे जे शब्द असेल तर ते सध्या बघा पाठ देखील इथं होऊ शकतात. तर त्या संदर्भात तुम्ही व्हिडिओ असेल तर नक्की आवर्जून बघा. तर चला तर मग आपण सुरुवात करूया, जेणेकरून तुम्हाला महत्त्वाचे या व्हिडिओच्या माध्यमातून 3 ते 4 प्रश्न सध्या बघा इझी तुम्हाला मिळू शकतात. तर बघा पहिला जो काही शब्द असेल तर तो पहिला शब्द आपण बघूया. तर महत्त्वाचा बघा पहिला शब्द आहे अंधार. अंधारच्या विरुद्धार्थी काय आहे तर प्रकाश. तर बघा अंधारचा विरुद्ध प्रकाश, आजचा विरुद्ध उद्या. 3 नंबरचा शब्द आहे आंधळा. आंधळाच्या विरुद्ध डोळस. पुढचा शब्द बघा आनंद. आनंदच्या विरुद्ध दुःख. आशा. आशाच्या विरुद्ध निराशा. आघाडी. आघाडी विरुद्ध मराठी मागे. आघाडीचा विरुद्ध काय आहे तर मागे. पुढचा शब्द बघा आता नंतर. आक्रमण. बघा आक्रमण बचाव हा विरुद्धार्थी शब्द आहे. 9 नंबर शब्द आदर अनादर. आदरचा विरुद्धार्थी शब्द काय आहे अनादर. अनादर अशा पद्धतीने तुम्ही लिहू शकता. अंत आरंभ, बरोबर, अंत आरंभ. पुढचा शब्द बघा 11 नंबर शब्द अमृत विष. अमृतचा विरुद्धार्थी शब्द विष. आकाशचा विरुद्ध पृथ्वी. आकाशवरती पृथ्वी खाली, बरोबर. हे दोन शब्द लक्षात ठेवा. आळसचा विरुद्धार्थी शब्द आहे परिश्रम. हे देखील शब्द लक्षात ठेवा, मागे विचारण्यात आलेला शब्द आहे. इथं बघा अधिक कमी, अवतरणे उड्डाण, बरोबर, उत्पन्न खर्च. पुढचा शब्द बघा उष्ण शीत. त्यानंतर उदार असेल संकुचित. तर हा शब्द सध्या TET परीक्षेमध्ये विचारण्यात आलेला शब्द आहे. उदारचा विरुद्धार्थी कोणता आहे संकुचित. 19 नंबर शब्द अपकार आणि उपकार. तर ही जी काही जोडी आहे तर ही बघा शब्द जे आहे तर हे सध्या विरुद्धार्थी शब्द मागच्या TET परीक्षेमध्ये सध्या बघा विचारण्यात आलेला आहे. तर हा प्रश्न सध्या रिपीट होताना आपल्याला आढळून येत आहे. तर हा MP प्रश्न तुम्ही करू शकता. उपकारच्या विरुद्धार्थी अपकार. अपकार हे आहे, हे लक्षात ठेवा. उजड काळोख हा शब्द देखील महत्त्वाचा आहे. पुढचा प्रश्न बघा उगवणे मावळणे, एकत्र विखुरले.
पुढचा प्रश्न, क्रोधचा विरुद्धार्थी शांती. कायदा, कायद्याच्या विरुद्धार्थी बघा अराजक हा शब्द महत्त्वाचा आहे, मागे विचारण्यात आलेला शब्द आहे. पुढचा बघा कर्ता, कर्ताच्या विरुद्धार्थी अकर्म, बरोबर. कडणे न कडणे. कडक बघा लाकूड हा महत्त्वाचा शब्द होता, कडक आणि लाकूड, बरोबर. पुढचा बघा विरुद्धार्थी शब्द कष्ट असेल आराम, कष्टाचा विरुद्धार्थी शब्द आराम. कटू मधुर, बरोबर. कटू आणि मधुर हे दोन शब्द एकमेकांचे विरुद्धार्थी आहे. त्यानंतर समा आणि सूड हे दोन शब्द एकमेकांचे विरुद्धार्थी आहे. त्यानंतर बघा ज्ञानी, ज्ञानीचा विरुद्धार्थ अज्ञानी, बरोबर. जीवन मरण हे शब्द सध्या विरुद्धार्थी शब्द आहे. त्यानंतर बघा जवळ असेल दूर असेल, जुने नवे हे दोन शब्द आहे विरुद्धार्थी. त्यानंतर बघा जागृत आणि निद्रिस्त, तर हा शब्द निद्रिस्त शब्द मागे TET परीक्षेत विचारण्यात आलेला शब्द आहे. जमीन आकाश हे दोन विरुद्धार्थी शब्द आहे. बघा जीत, जीत आणि पराजय हे एकमेकांचे विरुद्धार्थी शब्द आहेत. त्यानंतर बघा जोरात, जोरात आणि हळू. त्यानंतर बघा झपाटणे आणि सावकाश हे दोन सध्या एकमेकांचे विरुद्धार्थी शब्द आहेत. तपास असेल गोंधळ, बरोबर. त्यानंतर बघा ताजे आणि सडलेले हे दोघांचे एकमेकांचे विरुद्धार्थी शब्द म्हणता येईल. शब्द क्रमांक 41. शब्द बघा 42 नंबरचा शब्द तिखट गोड. तारुण्य असेल वर्धाक्य असेल, तर हा जो शब्द आहे तारुण्याचा विरुद्धार्थी वार्धक्य, तर हा शब्द मागे TET परीक्षेत विचारण्यात आलेला शब्द आहे, हा एक लक्षात असू द्या. बघा त्याग असेल लोभ, हा विरुद्धार्थी शब्द आहे, त्यागचा लोभ. तृप्त असेल अतृप्त, हे दोघे एकमेकांचे विरुद्धार्थी शब्द आहे. थंड गरम, पुढचा विरुद्धार्थी शब्द धर्म अधर्म. पुढचा बघा दार दार, त्यानंतर बंद. पुढचा विरुद्धार्थी शब्द दिवस रात्र, दुसरा आणि पहिला, पहिल्याच्या विरुद्धार्थी दुसरा, दुसऱ्याच्या विरुद्धार्थी पहिला, दुःख आनंद. पुढचा प्रश्न बघा, पुढचा पण 52चा नंबरचा ह्या ठिकाणी बघा प्रश्न काय आहे, धाडस आणि दुस्साहस हा शब्द महत्त्वाचा होता. दोष गुण हा देखील शब्द आहे. त्यानंतर बघा दुरावणे जवळ येणे हे दोन शब्द एकमेकांच्या विरुद्धार्थी आहे. त्यानंतर बघा नफा, नफाचा तोटा हा विरुद्धार्थी शब्द आहे. पुढचा शब्द बघा, शब्द क्रमांक 56, नवी जुनी, नम्र गर्विष्ठ, नम्र आणि गर्विष्ठ हे एकमेकांचे विरुद्धार्थी शब्द आहे. न्याय अन्याय, निशा दिवस, तर हा देखील बघा महत्त्वाचा शब्द आहे. निशा म्हणजेच काय, तर रात्र देखील होतो आणि रात्र किंवा निशाचा विरुद्ध दिवस, हा लक्षात असू द्या.
नीट, या ठिकाणी बघा नीटचा अस्ताव्यस्त हा शब्द मागे TET परीक्षेमध्ये विचारण्यात आला आहे, IMP करा. नीटला विरुद्धार्थी शब्द काय आहे? अस्ताव्यस्त, बरोबर. नेक खोटा. त्यानंतर पुढचा शब्द आहे पक्ष अपक्ष. नेटसाठी खोटा हा शब्द बघा विरुद्धार्थी शब्द आहे. शब्द क्रमांक 63 पुरुषश्री, 64 प्रथम आणि अंतिम, 65 नंबर प्रकट गुप्त हे दोघे एकमेकांचे विरुद्धार्थी शब्द आहे. प्रगती अधोगती हा शब्द बघा IMP करा, मागे TET परीक्षेत विचारण्यात आलेला शब्द आहे. प्रगतीचा विरुद्धार्थी अधोगती, बरोबर. त्यानंतर बघा प्रिय अप्रिय. पुढचा प्रश्न पुष्कळ थोडे हा प्रश्न देखील विचारण्यात आला आहे. पुष्कळ हा शब्द सध्या विरुद्धार्थी शब्द काय आहे? तर त्या ठिकाणी थोडे हा सध्या पुष्कळचे विरुद्धार्थी शब्द म्हणता येईल. इथं बघा पुरोगामी आणि प्रतिगामी हा शब्द देखील मागे परीक्षेमध्ये विचारण्यात आलेला आहे TET परीक्षेमध्ये, हा देखील IMP तुम्ही करा. पुरोगामी ह्या शब्दाचा विरुद्धार्थी कोणता आहे? तर प्रतिगामी. पुरोगामी आणि प्रतिगामी हे एकमेकांचे विरुद्धार्थी शब्द आहे. त्यानंतर बघा प्रारंभ आणि अंत हा देखील प्रश्न विचारण्यात आलेला होता. प्रारंभ शब्दाचा विरुद्धार्थी शब्द अंत, प्रार्थना, शाप हे दोघे एकमेकांचे विरुद्धार्थी शब्द आहे. पुढचं बघा पवित्र अपवित्र, परिवर्तन स्थिरता हे दोन शब्द सध्या महत्त्वाचे आहे. परिवर्तनचा विरुद्धार्थी स्थिरता. पुढचा प्रश्न बघा, पुढचा प्रश्न आहे पराजय विजय, पक्ष अपक्ष, बरोबर. त्यानंतर बघा पुढचा प्रश्न परदेशी स्वदेशी हे देखील महत्त्वाचे शब्द होते. प्रश्न बघा पुढचा शब्द 77वा प्रसन्न उदास. तर हा उदास जो आहे तर त्या संदर्भात तुम्हाला प्रश्न विचारण्यात आला होता TET परीक्षेत. उदासच्या विरुद्धार्थी काय आहे? तर प्रसन्न. पर्व सामान्य हा देखील प्रश्न होता. पर्व शब्द विरुद्धार्थी शब्द काय आहे? तर सामान्य. प्रत्यक्ष अप्रत्यक्ष, पृथ्वी आकाश. त्यानंतर बघा फ्रेश थकलेला, भोडा धूर्त हा धूर्त शब्द आहे, हा विचारलेला शब्द आहे, हा देखील लक्षात असू द्या. भोडा विरुद्धार्थी शब्द धूर्त. पुढचा बघा भला वाईट, भाव अभाव. पुढचा शब्द बघूया 85 नंबर शब्द भरती ओहोटी, भाग अभाग, भार हलके. भार म्हणजेच काय? वजन, वजनदार आणि हलके हे एकमेकांचे विरुद्धार्थी शब्द आहे, बरोबर. भीती आणि धैर्य हे शब्द एकमेकांचे विरुद्धार्थी शब्द आहे. भूत भविष्य, मरण जीवन हे शब्द एकमेकांचे सध्या बघा आपल्याला म्हणता येईल. त्यानंतर बघा मीठ मिठास, मदत अडथळा, मान अपमान. मानचा विरुद्धार्थी शब्द काय आहे? तर अपमान. मित्र शत्रू हे दोघं एकमेकांचे विरुद्धार्थी शब्द आहे. त्यानंतर बघा माणूस पशु, मन शरीर, मोठा लहान एकमेकांचे विरुद्धार्थी शब्द. त्यानंतर बघा महत्त्व गौणत्व, हा गौणत्व जो शब्द आहे गौणत्व तर हा शब्द सध्या विचारण्यात आला आहे. मूर्ख हुशार, माया क्षमा.
पुढचा शब्द आहे यश अपयश. त्यानंतर योग्य अयोग्य. 103 नंबरचा शब्द बघा, युक्ती अयुक्ती, राम रावण, रामचा विरुद्धार्थी शब्द रावण. पुढचा बघा 105 नंबरचा शब्द लाज निर्लज्जता, हे दोन शब्द आहे महत्त्वाचे. लहान मोठा, लाजीरवाणे अभिमान, हे दोन शब्द आपल्याला म्हणता येईल. पुढचे प्रश्न बघा, लगेच उशीर हे शब्द देखील महत्त्वाचे आहे, मागे विचारण्यात आलेले शब्द आहे, याला देखील स्टार करू शकतात. लग्न घटस्फोट हे विरुद्धार्थी शब्द एकमेकांचे. लहानपण तारुण्य, लिहिणे वाचणे. पुढचा शब्द बघा, लहरी आणि स्थिर हे एकमेकांचे विरुद्धार्थी शब्द आहे. वेळ अवेळ, शत्रू मित्र, बरोबर. शब्द क्रमांक 115 शिकणे शिकवणे, शांत अस्वस्थ. अस्वस्थ हा शब्द मागे विचारण्यात आलेला शब्द आहे. अस्वस्थच्या विरुद्धार्थी शांत, हे एक लक्षात असू द्या. पुढचं बघा, शीत उष्ण, बरोबर, शीत उष्ण. त्यानंतर बघा शुद्ध अशुद्ध. पुढचा प्रश्न, शक्ती दुर्बलता, समाप्ती प्रारंभ, सुंदर कुरूप. हा जो काही सुंदर आणि कुरूप, हा कुरूप जो शब्द आहे तर हा कुरूप शब्द सध्या विचारण्यात आला होता. कुरूपचा या ठिकाणी बघा जो काही विरुद्धार्थी शब्द आहे तर तो असेल सुंदर. सकाळ संध्याकाळ, बरोबर, सकाळ संध्याकाळ, हा सकाळचा विरुद्धार्थी शब्द संध्याकाळ, बरोबर. इथं कन्फ्युजनसाठी तुम्हाला रात्री, रात्री जो शब्द असतो तर तो देखील तुम्हाला इथं दिला जातो. म्हणजे सकाळचा विरुद्धार्थी शब्द कोणता असतो तर काही मुलं बघा रात्री हे उत्तर देतात, पण रात्रीचा विरुद्धार्थी दिवस असतो, हे एक लक्षात घ्या. तर हे महत्त्वाचे सध्या बघा गुगली शब्द असतात, ह्याच्यामुळे आपले जे मार्क असतात ते इथं कट होऊन जातात. तर जो सकाळचा विरुद्धार्थी शब्द संध्याकाळ आणि रात्रीचा दिवस, हे एक लक्षात असू द्या, हे शब्द वारंवार विचारले जातात. पुढचा प्रश्न बघा, सरळ वाकडा, सफल असफल हे शब्द देखील विचारले गेलेले शब्द आहे. त्यानंतर बघा संचोट म्हणजे सचोट आणि बैमानी, हा जो काही सचोट जो शब्द आहे हा TET परीक्षेत सध्या विचारलेला प्रश्न आहे, ह्याच्यावर लक्ष असू द्या, पाठच करा. सत्य असत्य, स्नेह द्वेष. पुढचा प्रश्न बघा 128 नंबर, सुखदुःख, सुवास आणि दुर्गंध. पुढचा शब्द आहे 130 शब्द, सजीव निर्जीव, समर्थ असमर्थ, स्त्री पुरुष. त्यानंतर बघा सुरुवात शेवट, सहारा सोडणे, सक्षम असक्षम. सहारा हा शब्द जो आहे तर तो देखील विचारण्यात आला होता. सहाराचा ह्या ठिकाणी विरुद्धार्थी शब्द सोडणे म्हणजे एखाद्याला सोडून देणे आणि सहारा म्हणजे काय एखाद्याला सहारा देणे, आश्रय देणे, हे एक लक्षात असू द्या. सदाचारी दुराचारी हे देखील महत्त्वाचे शब्द आहे. हळवा कठोर, तर इथं बघा जो काही हळवा आणि कठोर हा हळवा शब्द विचारण्यात आलेला शब्द आहे TET परीक्षेत, हा लक्षात असू द्या.
पुढचं बघा, हार विजय हिंसा अहिंसा, तर हे शब्द महत्त्वाचे होते. 140वा शब्द हुशार मूर्ख हरणे सापडणे हसणे रडणे हे शब्द लक्षात असू द्या. हलका असेल जड असेल ईर्ष्या समाधान, हा ईर्ष्या जो शब्द आहे ईर्ष्या शब्द तर हा सध्या विचारण्यात आलेला शब्द आहे. ईर्ष्याचा विरुद्धार्थी शब्द काय असणार आहे तर समाधान, बरोबर. इष्ट अनिष्ट हा शब्द देखील महत्त्वाचा आहे. त्यानंतर बघा ईर्ष्या समाधान आपण बघितलं. पुढचा शब्द आपण बघूया उदार कृपण, तर हा शब्द IMP करा 147 नंबरचा. तर उदारचं विरुद्धार्थी कृपण, तर हे दोन शब्द बघा तुम्हाला विचारले जाऊ शकतात. मागे TET परीक्षेमध्ये सध्या विचारण्यात आलेले शब्द आहे. उगवणे मावळणे उत्साह उदासीनता, उत्साहाचा उदासीनता या ठिकाणी बघा आहे. उलटा सरळ ह्याच्यामध्ये तुम्हाला एक प्रश्न या ठिकाणी बघा ऑप्शन देण्यात येतो. आता उलट्याचं सरळ ह्या ठिकाणी जे काही ऑप्शन आहे विरुद्धार्थी, तर इथं बघा उलटा किंवा सुलटा असं देखील तुम्हाला ऑप्शन देण्यात येतं. तर सुलटा म्हणजे हे ऑप्शन चुकीचं असणार आहे. तर उलट्याचं विरुद्धार्थी काय असणार आहे सरळ. त्यानंतर बघा अपकार आणि उपकार हा शब्द आपण मागे बघितला. त्यानंतर बघा अपकार आणि अनुकंपा हे एक त्या ठिकाणी शब्द महत्त्वाचा होता म्हणून घेतलेला आहे. त्यानंतर बघा उपास आणि आहार, उतर चढ हे शब्द लक्षात असू द्या. त्यानंतर हा महत्त्वाचा शब्द होता उत्कर्ष. उत्कर्षाचा विरुद्धार्थी बाय काय अधपतन हा शब्द सध्या TET परीक्षेत विचारण्यात आला होता. IMP प्रश्न ह्याला असू द्या. एकत्र विभक्त हे प्रश्न जे आहे तर हे तुम्हाला बघा हमखास TET परीक्षेमध्ये विचारले जाणार. ह्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला नक्कीच बघा फायदा हा होणार आहे. पुढचा बघा 157 नंबरचा प्रश्न, एकटा सोबट एकवटा विखुरलेले. पुढचा आपण बघूया. पुढचा आहे अनुभव नव्यता, विवाहित अविवाहित हे दोघे एकमेकांचे विरुद्धार्थी आहे. अनुभव आणि नव्यता हे देखील विरुद्धार्थी शब्द आहे एकमेकांचे. त्यानंतर पुढचं बघा अस्तित्व, त्यानंतर अनिस्त्व, बरोबर, आधी नंतर हे शब्द लक्षात असू द्या. त्यानंतर बघा आरोग्य, आजार, आळस असेल, स्फूर्ती असेल, हा स्फूर्ती शब्द विचारण्यात आलेला शब्द आहे, याला IMP शब्द असू द्या. आशा निराशा आश्रय विस्थापित. पुढचा प्रश्न बघा 167 नंबर, आनंद शोक अंतर जवळ हे जे शब्द आहे तर हे शब्द सध्या तुम्ही पाठ असू द्या, जेणेकरून कोणत्याही प्रकारचे शब्द आले तरी तुम्हाला ह्याच्या संदर्भात ॲन्सर तिथं टॅकल करता येणार. अमृत विष, दृश्य अदृश्य हे एकमेकांचे विरुद्धार्थी आहे. अर्ज नकार, अर्ज अर्ज म्हणजे काय आणि नकार याचा विरुद्धार्थी शब्द.
त्यानंतर बघा अज्ञ आणि ज्ञानी हे दोघे शब्द एकमेकांच्या विरुद्धार्थी आहे. अर्थ निरर्थ हे शब्द लक्षात असू द्या. त्यानंतर बघा अभ्यास निष्काळजी. पुढचा शब्द बघा अधिकार असेल आणि अधीन हे दोन शब्द एकमेकांचे विरुद्धार्थी शब्द आहे. अधुरे पूर्ण हे देखील एकमेकांचे विरुद्धार्थी आहे. 177 बघूया. अपेक्षा निराशा एकमेकांचे विरुद्धार्थी शब्द. त्यानंतर बघा अनुज्ञा बंदी. पुढचा बघा, पुढचा 179 नंबरचा शब्द आकर्षण विकर्षण, आरंभ समाप्त. 181 नंबर बघूया. 181 नंबर काय आहे? उस्मान सरद, बरोबर. त्यानंतर पुढचा प्रश्न 182 उद्देश निष्फळ, उच्च नीच, बरोबर. उदर आणि नगद, जे काही उधार आणि नगद संदर्भात हा समानार्थी शब्द महत्त्वाचा आहे. उत्तम निकृष्ट हे देखील महत्त्वाची जोडी आहे विरुद्धार्थी शब्दांची. त्यानंतर बघा उदय अस्त, हा अस्त शब्द सध्या बघा विचारण्यात आलेला आहे TET परीक्षेमध्ये, IMP सध्या ह्याला करा. उपभोग आणि वंचित हे दोन शब्द देखील महत्त्वाचे आहे, हे देखील तुम्ही स्टार करू शकता. पुढचं बघा एकता विभाजन. त्यानंतर आहे आत्मा शरीर. त्यानंतर बघा काबाड सत्कार, कामगार कामदेव. त्यानंतर पुढचा शब्द आहे 192 कल्पक नकल. हा कल्पक शब्द सध्या विचारण्यात आलेला आहे TET परीक्षेत, तर हा देखील IMP असू द्या. कल्पक आणि त्याच्या विरुद्धार्थी नकल. कडक मऊ, बरोबर. पुढचं बघा कारागृह स्वतंत्र हे दोघे एकमेकांचे विरुद्धार्थी शब्द आहे. कायर शूर, बरोबर. कायर भित्रा हे शब्द सध्या ह्याच्यामध्ये येत असतात. त्यानंतर बघा कलंक आणि गोर हे शब्द एकमेकांचे विरुद्धार्थी आहे. त्यानंतर बघा काळजी निराशा, काळोख प्रकाश. त्यानंतर करार भंग हे दोघे एकमेकांचे विरुद्धार्थी शब्द आहे. लास्ट शब्द बघूया 200वा शब्द कष्ट आणि आराम हे शब्द एकमेकांच्या सध्या विरुद्धार्थी शब्द आपल्याला म्हणता येईल, बरोबर. तर हे शब्द सध्या तुम्ही पाठच करून घ्या. हा व्हिडिओ तुम्ही बघा न बघता देखील तुम्ही सध्या बघा ऐकला तरी देखील हे शब्द तुमचे तोंडपाठ त्या ठिकाणी होऊ शकतात. तर असे आपण जवळपास जे काही 200+ सध्या शब्द आजच्या ह्या व्हिडिओच्या माध्यमातून बघितले, जेणेकरून तुम्हाला TET परीक्षा असेल किंवा CTET परीक्षा असेल किंवा कोणत्याही परीक्षा असेल तर त्याच्यामध्ये सध्या वारंवार जे प्रश्न सध्या विरुद्धार्थी शब्दामध्ये विचारण्यात येतात, तर ते शब्द सध्या इथं आपण IMP घेतलेले आहे. तर हे जे संपूर्ण PDF तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवर देखील आवर्जून त्या ठिकाणी जॉईन व्हा. तेथे तुम्हाला जे काही PDF असेल तर ते संपूर्ण तुम्हाला नोट्स असेल तर त्या देखील तिथे अवेलेबल होणार आहे. तर चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल आपलं the Guruji YouTube channel subscribe करून घ्या. चॅनलवरती प्लेलिस्ट सध्या दिलेली आहे, त्या प्लेलिस्ट बघा तुम्हाला बालमानसशास्त्र संदर्भात आहे. त्यानंतर 2 नंबरचं या ठिकाणी जे काही परिसर अभ्यास असेल आणि सामाजिक शास्त्र संदर्भात असेल त्या संदर्भात देखील प्लेलिस्ट आहे, व्हिडिओ सिरीज ती देखील तुम्ही बघू शकता. सर्व IMP प्रश्न आहे, मागे 2013 ते 21मध्ये जे विचारलेले आहे तेच प्रश्न सध्या आपण त्या ठिकाणी ॲनालिसिस करून घेतलेले आहे. त्यानंतर बघा पुढचं असेल हिंदी संदर्भात आहे. त्यानंतर मराठी जे व्याकरण असेल तर मराठी व्याकरण संदर्भात देखील प्रश्न त्याच्यात दिलेले आहे. त्यानंतर बघा विज्ञान जो काही घटक आहे, विज्ञान ज्यांचं पेपर 2मध्ये विज्ञान आहे तर अशांनी सुद्धा व्हिडिओ सिरीज आहे, तर ती देखील तुम्ही बघू शकतात. तर असे जे महत्त्वाचे बघा तुम्हाला जे परीक्षेमध्ये जे येणारे टॉपिक आहे तर ते सध्या आपण घेतलेले आहे. तर हे सर्वसाधारण जो काही उमेदवार असेल, विद्यार्थी असेल तर त्यांच्यासाठी हे महत्त्वाचं असणार आहे. तर त्यांनी नक्की व्हिडिओ बघून तुम्ही एकंदरीत तुमचा अभ्यास या ठिकाणी करू शकता. तर सध्या तरी हे एक महत्त्वाचं सध्या विरुद्धार्थी शब्दासंदर्भात हा व्हिडिओ होता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. तुम्हाला जर अशा प्रकारचे व्हिडिओ हवे असेल तर कमेंट देखील करू शकतात. कोणत्या टॉपिकवर तुम्हाला महत्त्वाचे व्हिडिओ पाहिजे तर ते देखील तुम्ही सांगू शकता. तर महत्त्वाचा व्हिडिओ होता. तर भेटू आपण एखाद्या अजून महत्त्वाचे जे काही टॉपिकमध्ये. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.